अपक्ष नूतन नेते gajanan magdum यांचा भाजप पक्षाला पाठींबा, चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मिरजेत सत्कार संपन्न. प्रभाग 2 मधील नूतन अपक्ष उमेदवार gajanan magdum यांनी भाजप पक्षाला पाठींबा दिला. आज मिरज शासकीय विश्रामगृह येथे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी gajanan magdum यांचा सत्कार केला. महापालिकेत भाजप 41, काँग्रेस व राष्ट्रवादी 35, 2 अपक्ष अशी नूतन नगरसेवक संख्याबळ आहे. अपक्ष gajanan magdum यांनी भाजप पक्षाला पाठींबा दिल्याने भाजप नगरसेवकांची संख्या 42 झाली आहे.
Sangli महानगरपालिकेची निवडणूक भारतीय जनता पार्टीने कमळ चिन्हावर जिंकली. अगदी ढळढळीत कमळ चिन्हावर 41 जागा निवडून आल्या. आता हे नगरसेवक सगळे अतिशय उत्तम काम करावेत यासाठी त्यांची आज बैठक घेण्यासाठी, त्यानंतर एक विजयी मेळावा करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. एक चांगली आनंदाची बातमी तुमच्यासमोर येण्यापूर्वी जी आहे ती श्री gajanan magdum हे जे कुपवाडमध्ये अपक्ष निवडून आले, त्यांनी आताच भारतीय जनता पार्टीचे सहयोगी सदस्य म्हणून काम करण्याची तयारी दर्शवली आणि त्याप्रमाणे ते आता भारतीय जनता पार्टी सहयोगी सदस्य झाले. त्यामुळे आता एकूण 42 संख्या ही भारतीय जनता पार्टी झालेली आहे. सर आता महानगरपालिका टाइम टेबल डिक्लेअर करेल, त्यामुळे महापौर, उपमहापौर, स्थायी सगळ्या सगळ्या विषय, तो सगळा एक रुटीनचा भाग आहे, तो होईल. आज नगरसेवकांना आम्ही आवाहन असं केलेलं आहे की दोन कामं तुम्ही कमी केली तर एक वेळ चालेल, पण अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे, निस्वार्थीपणे आपण या लोकांचं भलं करण्यासाठी या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, त्या भूमिकेत आपण काम केलं पाहिजे असं आवाहन आम्ही सगळ्यांना केलं आहे. प्रत्येक वॉर्डामध्ये स्वतःचं कार्यालय असलं पाहिजे, कार्यालयामध्ये झेरॉक्स आणि कॉम्प्युटर असला पाहिजे. लोकांना शक्यतो झेरॉक्स, टायपिंग हे आपण मोफत दिलं पाहिजे आणि प्रामुख्याने आरोग्य ह्या विषयावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महानगरपालिका म्हणजे आहे रस्ते, गटर्स अंडरग्राऊंड होणं, विजेच्या लोंबत्या तारा या अंडरग्राऊंड होणं, असे जे जे विषय आहेत, कचऱ्याची निर्गत, सांडपाण्याची निर्गत, हे विषय तर मार्गी लावायचेच आहेत, हे सगळे पण मार्गी लावायचे. इंडिव्हिज्युअली तुम्ही तुमच्या वॉर्डामध्ये ही माझी जनता आहे आणि त्याच्यावर मला प्रेम करायचं आहे, त्याच्या अडीअडचणी उभं राहायचं, असं काम करा असं मी आवाहन केलं.